amravati शहरातील ऐतिहासिक jawahargate येथे सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिनानिमित्त congress कमिटी अमरावतीच्या वतीने भव्य ध्वजारोहण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्यात congress पक्षाचे अनेक मान्यवर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
amravati शहराच्या ऐतिहासिक व धार्मिक महत्त्व असलेल्या jawahargate येथे सत्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त congress कमिटी अमरावतीच्या वतीने ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी खासदार balvantwankhade, माजी आमदार yashomatithakur, ग्रामीण जिल्हाध्यक्ष बबलू देशमुख, माजी आमदार डॉक्टर सुनील देशमुख, माजी महापौर मिलिंद चिमोटे, नवनियुक्त नगरसेवक विलास इंगोले, शहराध्यक्ष बबलू शेखावत यांच्यासह काँग्रेसचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. ध्वजारोहणानंतर उपस्थित सर्व मान्यवरांना पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. यानंतर राष्ट्रध्वजाला मानवंदना अर्पण करत राष्ट्रगीत गायन करण्यात आले. प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधत संपूर्ण परकोटाला अखंड तिरंगा लावून सजविण्यात आले होते. परिसर देशभक्तीच्या घोषणांनी दुमदुमून गेला होता. या सोहळ्यातून लोकशाही मूल्ये, संविधानाचा सन्मान आणि राष्ट्रीय एकतेचा संदेश देण्यात आला.
अमरावतीच्या ऐतिहासिक जवाहर गेटवर पार पडलेल्या या ध्वजारोहण सोहळ्यामुळे प्रजासत्ताक दिनाचा उत्साह द्विगुणित झाला असून संविधान व देशप्रेमाचा संदेश नागरिकांपर्यंत पोहोचविण्यात आला आहे.